ही Sharvari Lohokare.
Milind Phatak.
तुला जपणारा आहे या झी मराठीवरच्या नवीन मालिकेत ती मंजिरी रामपुरे म्हणजे माझ्या बायकोचं कॅरेक्टर करते.
आणि मिलिंद दादा दादासाहेब रामपुरे हे पात्र साकारतात. मला वाटतं ही खूपच वेगळा अनुभव असणार आहे प्रेक्षकांसाठी. आणि मी मगाशी म्हणाले त्याप्रमाणे मी कुठलीही मालिका बघताना किंवा कुठलाही TV show बघताना एक प्रेक्षक म्हणून तो बघते आणि आमची मालिका त्याचे प्रोमोज आता मी पाहिले तर मी प्रेक्षक म्हणूनच त्याचा अनुभव घेत होते आणि तो विलक्षण होता. म्हणजे अशा पद्धतीने तो प्रोमो शूट केलेला आहे, तो प्रेझेंट केलेला आहे की अंगावर काटा आला. आणि असं आपण जेव्हा शूट करत असतो तेव्हा ते प्रोडक्ट, त्याचं आउटपुट कसं निघणार आहे याची आपल्याला कल्पना नसते. आणि तो प्रोमो पाहिल्यानंतर काय म्हणूया, ती जी एक भीती होती, आत एक भीती असते एक कलाकार म्हणून की कशी जाणार आहे आपली सिरियल, कशी होणार आहे, तर तो कॉन्फिडन्स, तर तो प्रोमो पाहिल्यानंतर ती सिरियल म्हणजे किती मोठं त्याचं ग्रँजर आहे, ती आपल्याला कुठल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे ह्याची आयडिया आली आणि it is too big, too big.
आणि काय झालं ना, आतापर्यंत आम्ही दोघांनी ऍक्टर म्हणून अनेक सिरियल्स मधनं कामं केलेली आहेत, पण झी मराठीने पहिल्यांदाच एक ऍक्टर समोरही चॅलेंज उभं केलेलं आहे. कारण ह्या VFX आणि जी नवीन टेक्नॉलॉजी वापरतायत ते ही सिरियल शूट करताना, तेव्हा एक ऍक्टर म्हणून एक वेगळ्या प्रकारचं काम करावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर अनेक हिंदी सिनेमांमधनं किंवा वेगवेगळ्या भाषेतल्या सिनेमांमधून आपण आतापर्यंत टेक्नॉलॉजीचा प्रचंड वापर गेल्या काही काळात झालेला बघतोय, पण तो टेलिव्हिजन विश्वात आलेला नव्हता.
बरोबर.
आणि त्यामुळे ऍक्टर म्हणून तिथे कसं काम करायचंय हे आमच्या दृष्टीने खूप चॅलेंज आहे. आणि त्यामुळे तर बाकी अभिनय आम्हाला येतो असं मी जाहीरपणे डिक्लेअर करू शकतो, पण आता हा नवीन प्रकारचा अभिनय आम्हाला सादर करायची संधी मिळते, त्यामुळे खूप मजा येते.
पण याच्याबद्दल म्हणजे आमची पहिलीच सिरियल आहे.
करेक्ट. तुला एक गोष्ट सांगतो मी की एक ऍक्टर म्हणून ना वेगवेगळ्या अँगलनी एखादा सीन शूट होत असतो, तोपर्यंत ते रिपिटेटिव्ह करायचं हे आम्हाला सवय होती. पण आता आपण त्या फ्रेममध्ये नाहीये, तेव्हा ती एक नुसती फ्रेम शूट होणार आहे. त्याच्यानंतर त्या फ्रेमचा भाग होऊन आपल्याला त्या फ्रेम मधून जो काय एक थरार किंवा जे काही इमोशन प्रेक्षकांपर्यंत पोहोचतंय ते इमोशन ऍक्टर म्हणून आमच्या रोल्स मधून परत पोहोचवायचं आहे आम्हाला.
बरोबर.
सो हा एक वेगळाच एक्सरसाइज आम्हाला करावा लागतो दरवेळेला. सो प्रत्येक सीन हा दोन दोनदा शूट होतो आयडियली आता ह्या सिरियलमध्ये, which is very challenging.
करेक्ट. माझ्या कॅरेक्टरचं नाव मंजिरी रामपुरे आहे आणि ती दादासाहेब रामपुरे यांची पत्नी आहे. ती त्यांची दुसरी पत्नी आहे आणि आमची मुलं अथर्व आणि अनन्या यांची ती सावत्र आई आहे. पण तिचं प्रचंड प्रेम आहे तिच्या मुलांवरती. म्हणजे त्यांच्या सख्ख्या आईने जेवढं प्रेम केलं नसेल त्याहून जास्त प्रेम ती त्यांच्यावरती करते. खूप जास्ती प्रोटेक्टिव्ह आहे ती त्यांच्याबद्दल. रादर पूर्ण कुटुंबाबद्दलच ती खूप प्रोटेक्टिव्ह आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यात येणारा आनंद किंवा दुःख या दोन्ही गोष्टींचा त्यांच्यावरती जितका प्रभाव होतो त्याहून जास्ती प्रभाव मंजिरीवरती होत असतो. त्यामुळे त्यांच्या सुखाआड कुठली गोष्ट येणार जर का असेल तर ती गोष्ट ती सहन नाही करू शकत. अशी ती एक बाई आहे.
आणि दादासाहेब रामपुरेंची ही दुसरी पत्नी जरी असली तरी पहिली पत्नी गेल्यानंतर जेव्हा अथर्व आणि अनन्याला वाढवायचा प्रश्न आला तेव्हा त्यांना मंजिरी सारखीच एक अर्धांगिनी हवी होती. जे कॅरेक्टर आता शर्वरी बोलली तिच्या कॅरेक्टरविषयी, ते सगळे गुण दादासाहेबांना अट्रॅक्ट करतात आणि म्हणून ते तिच्याशी लग्न करतात. पण आता हा जो काय पण आहे तो तुम्हाला सिरियलमध्ये बघायला मिळेल.
खूप चांगला प्रश्न आहे, कारण खरं सांगायचं तर इतकी वर्ष मी या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष करत होते. पण ह्या सिरियलच्या बाबतीत एक तर सांगायचं म्हणजे आयरिस प्रोडक्शन यांचं खूप कौतुक आणि वर्षानुवर्ष ही गोष्ट त्यांच्या बाबतीत पाळली जाते की शिफ्ट 12 तासाची असेल तर ती 12 तासांचीच होते, ती एक्सटेंड नाही होत. ती एक्सटेंड होणार असेल तर पूर्वकल्पना दिली जाते, गृहीत नाही धरलं जात कुठल्याही कलाकारांना. आणि शूटिंगची जी पद्धत आहे ती पण खूप अशी टीडियस नसते. म्हणजे तुम्ही आता एकंदरीत बघतच असाल की खूप काम करावं लागतंय आम्हाला ज्या पद्धतीने सिरियल शूट होते. तर त्याच्यामध्ये पण आता टेलिकास्ट डेट जवळ आली आहे तर चला 5-5 6-6 सीन्स करा दिवसाला असं नाही होते. आम्ही 2-2 3-3 सीन्स करतो. ऑफकोर्स ऍक्टर म्हणून मानसिकरित्या किंवा शारीरिकरित्या आपण थकतोच, पण इतर ठिकाणी जेवढे कष्ट होतात शरीराला आपण म्हणूया तेवढे कष्ट आयरिस प्रोडक्शन मध्ये कधीच होत नाही. ही खूप खूप उल्लेखनीय गोष्ट आहे त्यांच्याबद्दल.
प्रश्नच नाही. आणि एक ऍक्टर म्हणून कसं होतं ना, कोविडच्या आधी आणि कोविडच्या नंतर हा खूप फरक पडलाय खरं तर. कोविडच्या नंतर अनेक ऍक्टर सुद्धा खूप सजग झालेले आहेत त्यांच्या तब्येतीविषयी, आरोग्याविषयी.
बरोबर,
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता माझं वय एकूण 60 वर्ष आहे,
खोटं बोलतोयस तू.
पण वयाच्या 52व्या वर्षी मला हे रिअलाइज झालं की अरे बापरे, आता जिम करणं, डाएट सांभाळणं हे खूप आवश्यक आहे. नुसतंच मला अभिनय चांगला येतो, मी खूप चांगला बोलू शकतो किंवा मी खूप चांगला दिसतो म्हणून मी असा टिकणार नाहीये. तर त्याच्याबरोबरीने मला स्वतःवर कष्ट पण घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही दोघंही प्रयत्न करत असतो. आमच्या जेवणाची व्यवस्था अतिशय सुंदर असतेच आयरिसमध्ये, पण आम्ही मॅक्सिमम स्वतःचं खाणं स्वतः कॅरी करतो आणि सर्व डाएट आणि व्यायाम फॉलो करतो, व्यवस्थित विश्रांती घेतो आणि त्यामुळेच कदाचित आम्ही एवढे फ्रेश दिसतोय तुम्हाला.
<laughs> आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमच्या म्हणजे सिरियलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील की खूप कलाकार आहेत, तर प्रत्येक जण घरून डबा घेऊन येतो. त्यामुळे एखाद्या दिवशी तुम्ही डबा नाही आणू शकला तरी तुमची व्यवस्था तिथे झालेली असते. त्यामुळे ही खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप आम्ही फॅमिली सारखे आहोत एकत्र. खूप कमी दिवसात आम्ही खूप जवळ आलेलो आहोत.
आणि सगळेच म्हणजे आमचा अथर्व काय, म्हणजे नीरज काय किंवा जे जे कोण कलाकार आहेत ना, ते सगळेच त्यांच्या तब्येतीविषयी आणि व्यायामाविषयी फार जागरूक आहेत, याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो आजकालच्या काळात.
अगदी.
आज व्हॅलेंटाईन डे विचारा तिला.
हो. हा, आज माझा प्रोग्राम होता माझ्या मैत्रिणींबरोबर, पण ठीक आहे, माझ्या इकडच्या मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर मी तो सेलिब्रेट केलेला आहे. ऑफकोर्स माझे आई वडील पुण्याला असतात, त्यामुळे आणि त्यातून सिरियल सुरू जर का असेल तुमची तर तुम्हाला वेळ नाही देता येत त्यांना, पण तरी सुद्धा जशी सुट्टी मिळेल, जसा वेळ मिळेल तसं मी पुण्याला जात असते आणि त्यांना व्हिजिट करत असते.
जशी आता टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्स आम्ही सिरियल करतोय ना, तसे आपणही प्रत्यक्ष आयुष्यात टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्स झालो ना.
हो, खरं आहे.
आजकाल व्हिडिओ कॉलवर सुद्धा घरच्यांशी बोललं तरी आपण त्यांच्याबरोबर असतो.
अगदी बरोबर,
त्यामुळे खूपच आम्ही आमच्या दोघांच्याही घरच्यांच्या बाबतीत इंडिव्हिज्युअली व्यवस्थित काळजी घेत असतो, त्यांना वेळ देत असतो आणि त्याच्यासाठी प्रोडक्शन आणि हे सगळे लोक आम्हाला मदतही करतात, which is also very great.
खरंय.
11 February पासून रोज रात्री 10:30 वाजता सोमवार
सोमवार ते शनिवार फक्त आपल्या झी मराठीवर.
झी मराठीवर तुला जपणार आहे, नक्की बघा.